लय पॅनल उभा करतोय काय, कसा उभा राहतोय बघतोय, मागच्या वेळेस एकदा वाचलं, आता कसा वाचतोय तीच बघतो, म्हणून सुरुवात केली मारायला.
राज्यभरात सध्या निवडणूक प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. काही ठिकाणी बिनविरोध नगराध्यक्षांची निवड झाल्याचंही पाहायला मिळालंय. असं असतानाच बारामती तालुक्यातील माळेगाव येथे निवडणुकीला गालबोट लावणारी घटना समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाच्या शहराध्यक्षावर जीवघेणा हल्ला झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. नेमकं काय घडलंय याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. Malegaon नगरपंचायतीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच sharad pawar गटाचे शहराध्यक्ष nitin taware यांना बुधवारी सायंकाळी मारहाण झाली. या मारहाणीनंतर nitin taware यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानंतर त्यांना रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलं. मात्र त्यांच्याबरोबर नेमकं काय घडलं, हल्ला कसा झाला याबद्दल nitin taware यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली.
आणि ही पाठीमागं बी असंच माझ्यावरती हल्ला झालता पाळत ठेवून, त्यावेळेस बी तो जयदीप तावरेनेच माझ्याकडून हल्ला करून घेतला होता. का तर मी रविराज तावऱ्याबरोबर कायम असतो, त्याच्यानंतर दुसऱ्यांदा जे त्या रविराजवरती हल्ला झाला.
आता हा हल्ला कोणी केला सर?
आता हल्ला झाला तर मी माझा घरी निघालो होतो. पत्रकार तांबे होते, ते दुसरे ते भारत तुपे होते, त्यांच्याशी मी बोललो ग्रामपंचायत समोर आणि घरी निघालो, एकटाच होतो. आणि शिवसेनेचे कार्यकर्ता आहे निकम, तो बी आमच्याबरोबर पक्षाबरोबर होता. मी त्याच्यापाशी तो दिसला, मी गाडी वळून माघारी आलो. तिघ जण आली वळून, तो जयदीप तारेचा मेहुणा, मामाची पोर आहेत, आणि एक त्याच्याबरोबर तिसरा तो सोलंकर म्हणून होता. ती तिघ जण आली. आल्यानंतर पहिल्यांदा आल्यानंतर मला आई बहिणीनंच शिव्या द्यायला सुरुवात केली. लय पॅनल उभा करतोय काय, कसा उभा राहतोय बघतोय, मागच्या वेळेस एकदा वाचलं, आता कसा वाचतोय तीच बघतो, म्हणून सुरुवात केली मारायला. त्यातले एक जणांनी धरलं आणि दुसऱ्या जण मारलं, पण मी त्याच्या प्रतिकार क्रिया केल्यानंतरच मी मला बचावलं.
दरम्यान या प्रकरणी पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत संताप व्यक्त केला आहे. त्यांनी म्हटलंय की बारामती तालुक्यातील माळेगाव नगरपंचायतीची निवडणूक लढवत असल्याचा राग मनात धरून राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे शहराध्यक्ष nitin taware यांच्यावर समाजकंटकांनी प्राणघातक हल्ला केला.
लोकशाही प्रक्रियेत निवडणूक लढवणं हा नागरिकांचा अधिकार आहे. या अधिकारावरच आक्रमण करून नागरिकांचा आणि विरोधी पक्षाचा आवाज बंद करण्याचा प्रकार अतिशय संतापजनक आणि दुर्दैवी आहे. आम्ही सर्वजण या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो. माझी शासनाला विनंती आहे की कृपया हा हल्ला करणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करावी. nitin taware हे या हल्ल्यात जखमी झाले आहेत, ते लवकरात लवकर बरे व्हावे ही ईश्वरचरणी प्रार्थना, अशी पोस्ट सुप्रिया सुळे यांनी केली. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर सविस्तर माहिती दिली जाईल अशी प्रतिक्रिया पोलिसांनी दिली आहे. मात्र राजकीय कारणामुळेच ही मारहाण झाल्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आता माळेगावमधील राजकीय वातावरण सध्या तापलं आहे. राजकीय घडामोडी संदर्भातील अशाच अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.